मस्साजोग हत्या प्रकरणातील आरोपीला अटक करा या मागणीसाठी सकल मराठा समाजाची निदर्शने. आज नांदेड इथं बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपीला अजूनही अटक केली जात नसल्यामुळे सकल मराठा समाजाकडून सरकारचा तीव्र निषेध व्यक्त केलाय. आरोपीला येत्या 8 दिवसांमध्ये अटक करावी या मागणीचं निवेदन सकल मराठा समाजाकडून जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात आले.
तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच संतोष देशमुख यांची दिवसाढवळ्या अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येच्या निषेधात मागील 10 दिवसापासून या प्रकरणावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून होतो. पण सकल मराठा समाजाच्या वतीनं आज जिल्हा अधिकारी कार्यालयामार्फत हिवाळी अधिवेशनामध्ये जोरजोऱ्यामध्ये सभागृह गाजवणारे राज्याचे मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही निवेदनामार्फत आमच्या मागण्यांचं निवेदन त्या ठिकाणी सुपूर्द केलेलं आहे. 10 दिवस ओलांडून सुद्धा या प्रकरणातला मुख्य आरोपी अजूनही अटक केल्या जात नाही. या कटामधला मुख्य सूत्रधार अजूनही मोकाट फिरतोय. याचा अर्थ कुठं ना कुठंतरी मुख्य आरोपींना या राज्यकर्त्यांचं बळ आहे असा आरोप सकल मराठा समाजाचा आहे. म्हणून पहिल्यांदा सकल मराठा समाज महाराष्ट्राच्या वतीनं आणि नांदेड जिल्ह्याच्या वतीनं या प्रकरणामध्ये असणाऱ्या आरोपीला अटक होत नाही म्हणून या शासनाचा पहिल्यांदा तीव्र निषेध करतो. जेव्हा या शासनाचा तीव्र निषेध करताना मनामध्ये कुठेतरी वेदना होतात, सकल मराठा समाजाचं कार्य असेल किंवा गावातल्या सबंध 18 पगड जातीचं आणि समूहाचं कार्य असेल, ज्या ज्या ठिकाणी संतोष देशमुखांनी आपली भूमिका आग्रही ठेवून आपलं सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवत होते, अशा सामाजिक कार्यकर्त्याचा खून म्हणजे घटनेला, कायद्याला काळीमा फासणारी गोष्ट आहे. ही काळीमा फासणारी गोष्ट येणाऱ्या काळामध्ये आरोपींना अटक करून जर ती गोष्ट साध्य करायची असेल तर शासनाला ओके आहे. अन्यथा येणाऱ्या 8 दिवसामध्ये हिवाळी अधिवेशन संपल्याच्या नंतर नांदेडसह मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये खूप मोठं जनआंदोलन या ठिकाणी उभा करण्यात येईल.